हे बघा, ऑनलाईन लेक्चरसाठी इकडं मुले पाणी पावसामध्ये डोंगरावरती. सरकारने ऑनलाईन लेक्चर चालू केले तरी पण हे काही मुलांना, ग्रामीण भागामध्ये असलेल्या मुलांना नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे डोंगरावरती गेले आणि तिकडं पाणी पाण्याने त्यांना जाम ठोकले. त्याच्यामुळे हे बघा, झाडाखाली दप्तर वगैरे सगळे भिजले. पायांचा आता स्पीच काय म्हणतो विद्यार्थी?
काय पाय सरकारने शाळा लवकरात लवकर सुरू करावे. आम्हाला या ठिकाणी खूप त्रास होतो, डोंगर चढून आणि या ठिकाणी लेक्चरसाठी यावं लागतं. आणि आज तर पाऊस आहे आणि आम्ही या झाडाखाली लपलेलो आहोत आणि खूप जोराचा पाऊस आलेला आहे. आमच्याकडे पुस्तक आहे, सर्व साहित्य आहे, परंतु आमच्याकडे काय लपवण्यासाठी काय नाही आहे. म्हणून मला सरकारला एक विनंती आहे की लवकरात लवकर शाळेत चालू करावे.
ओके, तर हीच समस्या आहे सगळ्या ग्रामीण भागाच्या विद्यार्थ्यांना. आणि आम्ही बघा की कुठं लपलेलो आहोत. हे बघा, एकदम पाण्या पावसामध्ये झाडाखाली आहोत. एकदम जोराचं पाणी चालू आहे, तिकडं दूरवरचं काही दिसत नाही. त्याच्यामुळे विनंती आहे की नेटवर्कचं तरी काहीतरी समस्या काढावी, नेटवर्कचं तरी आम्हाला उपलब्ध करून द्यावं ग्रामीण भागामध्ये.